शरदचंद्र पवार पक्षाच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार Supriya Sule यांनी आजपासून प्रचाराचा नारळ वाढवलाय. कन्हेरीमधल्या मारुती मंदिरासमोर शरद पवार यांनी नारळ वाढवला आणि Supriya Sule यांच्या प्रचाराचा आरंभ केला. यावेळी शरद पवार यांच्यासह श्रीनिवास पवार, सुनंदा पवार, रोहित पवार, युगेंद्र पवार ही पवार कुटुंबातली मंडळी, याशिवाय पक्षातील नेते कार्यकर्ते उपस्थित होते. Supriya Sule यांनी कालच उमेदवारी अर्ज दाखल केला. बारामती मतदारसंघामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे सात मेला मतदान होणार आहे. त्यांच्या विरुद्ध भावजय सुनेत्रा पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर रिंगणात आहेत. कालच त्यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. निवडणूक कोणतीही असो, एकोणीसशे सदुसष्ट पासून पवार कुटुंबीय निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ हा त्यांच्या गावच्या कन्हेरी इथल्या मारुती मंदिरामध्ये नारळ वाढवूनच करत आहेत. आणि आता बदललेल्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर कन्हेरीचा मारुती यावर्षी कुणाला पावणार याकडे राजकीय वर्तुळाचं मात्र लक्ष आहे.
साहेबांच्या हस्ते नारळ होत श्रीफळ वाढवून. वा, हा नारळ.
पुन्हा एकदा मला माझं काम आणि माझं मेरिट बघून संधी द्यावी अशी विनम्र विनंती करायला खरं तर मी आज इथे आलो. ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत प्रत्येक इलेक्शन आपण वैचारिक पद्धतीने लढणार आहोत, वैयक्तिक नाही. लढायचं असेल ना तर आपल्यापेक्षा ताकदवराशी लढा, म्हणून हनुमान मंदिरात आले. लढेंगे तो अपने ताकदवर से लढेंगे. रोहित त्याच्या भाषणात जो घाबरेल ये ते ते, मी त्यांना म्हणलो हो कशाला कोणाला घाबरतात, कोण फोन करतं मला माहिती नाही, पण जे फोन करतात ना ते त्यांना घाबरतात दिल्लीवाल्यांना. आणि दिल्लीवाल्यांना नडतो कोण? अमोल कोल्हे आणि Supriya Sule.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.